पावसाला आज पण जोर आहे. आजचा तिसरा दिवस कंटिन्यूच पडतोय, जरा पण थांबला नाही. आणि आज काय जास्त पावसामध्ये काय काम होणार नाही. तर प्रज्ञाने हे आमचं जे खळं आहे पुढचं ते बोलली मी बेनून काढतो, तर ते काढते बघा. तर रेनकोट घालून ही एक साईड तिनं पूर्ण केले, एकदम क्लीन केलं बघा सगळं बेनून असं. आणि या बाजूला अजून आहे थोडं थोडं, ते आता काढणार. ते समोर दुर्वा आहेत, समोर तिकडे दुर्वा आहेत त्या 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 पुढे.
इकडे ना, तिकडे काय जातोय?
हां, त्या दुर्वा फक्त राहून दे, बाकीचं गवत काढ.
हा पाऊस काय काम करायला देतोय.
होय.
घरासमोर ते चांगलं वाटत सगळं वाढलेलं ना.
हां, आता हे इकडे मस्त वाटतं, एकदम क्लीन वाटतं ह्या साईडला.
कुठे ते पाठ घेऊन केलं.
हां, पाठ घेऊन काढला नाही तिने बसायला.
काही जण मला हसतील सुद्धा की पाठ घेऊन बेनतीये गवत, पण काय करणार, माझी कंबर दुखते ना, असं वाकून मला होत नाही जास्त वेळ काम करायला.
हां हां. <laughs>
पाठवर बसली ना की मग मी सगळं करेन. तर हे किती वेळात केलं, लगेच केलं ना.
हां, लगेच केलं हे.
वाकून जास्त कामं जमत नाही.
तिला बसून करायला आवडतं काम.
<laughs> आज आम्हाला पालाभाजी बनवायची आहे, तर सुयोग चाललेत भाजी काढायला आणि माऊ पण चालली मदत करण्यासाठी. ती पण काढूया ना थोडी लाल माठ.
वरती वरती कुटायची आपल्याला, काही थोडंही करायचं
अच्छा, वरची कुठून काढणार आहे?
नाही.
मोठी मोठी काढून टाका सगळी. आणि काय काय पालाभाजी नाही, रान वाढलेलं आहे एखाद दुसरं, तर ते काढून टाकतात. माऊ काय करते, पालाभाजीमध्ये नाचते.
भाजी बघायला आली नाही,
पाऊस भरपूर, त्यामुळे ती वाढ नाही होते, नाही तर आतापर्यंत एवढी एवढी झाली असती ना, अशी मोठी झाली असती.
त्याच्यामुळे ती वाढ नाही झाली. हां, मोठी झाली मोठी झाली.
हां, एवढी झाली असती लाल माटा एवढी.
कारण ही पेरून खूप दिवस झाले होते,
माऊ बघा कुठे गेली, भेंड्यांच्या इथे बसायला.
पाऊस लागत नाही ना त्याच्यात, म्हणून तिथे गेले.
काहीतरी बघते ती तिकडे वाकून.
काय नाही,
पावसामध्ये पालाभाजी होतच नाही ना, कारण हे बघा एवढी हाईट छोटी आहे आणि तुरा आलाय वरती.
हो. ती खूप दिवस झाले म्हणून तसं झाले ते.
हा खूप दिवस झाले ना. आणि गवारी काय व्यवस्थित झालीच नाही पावसामध्ये, गवारी लावूच नाही.
ते पावसात आणि नेक्स्ट टाइम गवारी करायची.
आता आम्हाला काय माहिती नव्हतं म्हणून आम्ही आपलं ते रोप तयार केलेलं, म्हणजे बियाणं घातली होती रुजत. पण पावसात काकडी आणि गवारी अजिबात घालू नये.
गवारी
काकडी म्हणजे तवसा चालतो, गावठी काकडी, पण ही आपली नॉर्मल असते ना, मार्केटमध्ये मिळते ती. आणि ते पडवळं पण खूप फास्ट वाढतात. आता 4-5 होते ते आम्ही एकाची भाजी बनवली आणि 2-3 होते ते विकून टाकले. म्हणजे कोण ना कोण भाजी घेऊन जातं ना, तर त्यांना दिले. आता येत आहेत अजून, त्यांची वाढ खूप फास्ट आहे. एवढी पालाभाजी काढली आणि इकडची पण सगळी पानं काढून टाकणार, म्हणजे त्याला अजून फुटावे येतील.
एवढी झाली.
एकच दिसला मला चिक्कू, एक अजून एक कुठेतरी दिसला होता. एकच आहे हा, पण मोठा झालाय ना. बघू दाखवा.
काढून ठेवला.
हां बघूया ना पिकतं का. आणि भरपूर आहेत हे बघा आता, पण येतील कधी येतील हे, एवढे वेळ जाईल ना.
आता इथे भरपूर आहे. जरा वेळ आहे.
फर्स्ट टाइमच एवढे चिकू या झाडांना. त्यातला हा एक बघूया.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pradnya _ suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आणि व्हिडिओला आपल्या 1-2 दिवस मध्ये मध्ये गॅप पडला आहे, कारण की तब्येत माझी बरी नव्हती, त्यामुळे व्हिडिओ मला शूट करायला मिळालाच नाही. तर आता पाऊस पण कसं सतत चालू आहे, मध्येच दमट वातावरण पण आहे, त्यामुळे तब्येत जरा बिघडते. तर तुम्ही पण काळजी घ्या पावसामध्ये. पाणी शक्यतो गरम करून प्या, कारण मला गरम करून प्यायची सवय नव्हती पाणी, पण मी आत्ता आपलं गरम करून पिते. आज सकाळपासून जरा कामाला मी सुरुवात केलेली आहे, नाहीतर 2-3 दिवस मी काम करतच नव्हती. आपले हे जे व्हिडिओ होते ना ते आधी शूट केलेले होते आणि ते मी अपलोड करत होती. शॉर्ट व्हिडिओ पण सेम तसंच. पण तुम्हाला पण आता रोजच्या रोज आपले व्हिडिओ बघायची सवय झाली असेल तर गॅपमुळे जरा सॉरी. आणि मी आता जेवणालाच लागलेली आहे. सुयोग गेलेत मागे, गायींना बघायला पण गेलेत आणि त्यांना ना चितळ मिळालेत मागे, जशी आपल्याला भेटली होती तशी. तो व्हिडिओ आपला गेलेलाच आहे रेसिपीचा, तर आता काय मी ती रेसिपी करून दाखवणार नाही आहे. मी जरा लाईटली जेवण जेवते, म्हणजे वरण भात असंच. तर चितळं म्हटल्यानंतर ते जरा झणझणीतच असतं. तर सुयोग बोलेत मी घेऊन येतो थोडीशी माझ्यापुरती, तर मी त्यांना त्याचा सांबारा करून देणार आहे.
ह्यावेळी चितळं भरपूर ठिकाणी होती आणि पण ते कसं पाऊस खूप पडतोय ना, त्याच्यामुळे कसं ते अशी पाण्यासारखी अशी होतात एकदम. ही बघा इकडे आहेत. मी सकाळी जेव्हा गायींना चरवायला आलो होतो ना, त्या याच्यावरती मी अशी लपवून ठेवली होती, अशी म्हणजे टाळा टाकून ठेवला होता, आणि जेणेकरून कोण घेऊन नाही जाणार म्हणून. हे बघा असा टाळा टाकून ठेवला मी याच्यावरती. ही बघा भरपूर आहे इकडे, अशी लपवून ठेवले. हे बघा इथे आहेत आणि इकडे पण आहेत, इकडे पण खूप आहे, या बाजूला पण आहेत बघा इकडे. तर आपण आता ही घेऊया काढून. ही बघा पावसामुळे ती अशी ही होऊन जातात, कारण ती माती एकदा उंबळली ना, जी चितळे आपली येतात ती, मग ते सगळं असं हे खराब होऊन जाणार. तर ही मी पिशवी आणले, तर घेऊया आता आपण काढून, कारण मी आज एकटाच आलोय, प्रज्ञाने आले. टाळे मी काढून ठेवलेत, कोणी बघितल्यानंतर परत ही घेऊन जाईल काढून, कारण ती उद्याला खराब होणार, आजचा दिवसच ती राहणार. आणि एकदा फक्त जरा इकडे पुढे जाऊन गायींकडे लक्ष देऊया, कारण गायींना जे सकाळी आपण सोडून दिलंय ते कुठे आहेत त्या दिसतच नाहीत मला, तर त्यांना एकदा बघतो आणि मग घरी जाऊया. इकडे फक्त बाबी दिसते बघा, या साईडला या बाबी, आणि त्या चौघी जणी कुठे गेल्यात त्या बघायला लागतील. हा डॉली पण आहे इथे, डॉली गारटले पावसामध्ये.
आणि कालपासून तर पावसानं खूपच जोर धरलाय. आता या बाकीच्या कुठे गेल्यात काय माहिती, त्यांना आता मला शोधायला लागेल. या साईडला पण नाही, इकडून मी फिरून पूर्ण मेन रोडला आलो तरी कुठे दिसत नाही. हा इकडे आमचा मेन रोड आहे बघा, फाट्यावरती जातो. इथून फाट्याबरोबर 5 मिनिटावरती आहे. आणि हा खाली बाजारपेठ आहे मध्ये. गाई इकडे पण नाही आहेत. आता कोणत्या बाजूला गेल्या आहेत त्या मला ते शोधायला, हे घरी आधी मी चितळण येऊन देणार, त्याच्यानंतर ह्यांना शोधणार गायींना. तोपर्यंत इथे कुठे दिसतंय तर बघू. या साईडला आहेत का काय माहिती. तर आपण आता मागच्या बाजूला आलो आहोत गायींना शोधत शोधत. आणि जो आपला पर्याय तुम्ही खूप दिवस दाखवला नव्हता, कारण तेवढ्या लांब मी आलो नव्हतो, पण ह्यांना बघायला मी इकडे आता आलो होतो, तर म्हटलं तुम्हाला दाखवतो मी. कारण पाऊस पण खूप पडतोय कालपासून, आता बारीक बारीक पडतोय. तर काल रात्री खूप मोठा पडला पाऊस. हे बघा इकडनं वरून पाणी गेलं होतं एकदम. आणि हा इकडे पर्याय बघा, हा बघा इकडे आता नाही म्हटलं तरी माझ्या छाती एवढं पाणी एवढं असेल इथे. तर काल रात्री पाणी याच्या लेवलला होतं वरती. हा इकडे पर्याय. आणि तिकडे समोर आपला मित्र आहे मन्या म्हणून, तो तिकडे राहतो वरती. तर आपल्याला त्या साईडला जायचं होतं टाकळ्यासाठी, कारण तिकडे टाकळा मस्त भेटतो एकदम. तर बघू व्हिडिओ येईल आपली ती, टाकळा काढायला जायचं आहे ती. आणि बघा इकडे भारंगी.
हे भारंगीच्या वरती ती आता जी फुलं येत आहेत ना त्याची पण भाजी चांगली लागते एकदम. भाजी पण होते आणि भजी पण होतात. तर गेल्या वेळी आपण बनवली होती भाजी पण आणि भजी पण. हे बघा इकडून जातो आपण पलीकडे, पण आता पाणी जरा जास्त असल्यामुळे जाणं पॉसिबल होत नाही या साईडून पलीकडे. तर चला जाऊयात आपण घरी.
Hello friends, good evening. तर आत्ता वाजले संध्याकाळचे 4:30. तास दीड तास जरा आराम केला. पाऊस पण भरपूर होता, म्हणजे भरपूरच चालूच आहे. आणि बाजूचा तुम्हाला छोटासा पर्या दाखवते झालेला, तर मागून दिसणार नाही आम्हाला. हे बघा, इथून जे आम्ही गटर केलं होतं ना, वरतून सगळं पाणी खाली यायला. पाऊस तर थांबलाय आता, पण पर्याय चालू झाल्यासारखा झालाय पूर्ण. हे बघा, पाणी असं सगळं बाहेर जातं बेड्याच्या. आणि माऊ आहे ना, ती इथे अशी बसून असते बांधावर. आता माऊ कुठे दिसत नाहीये, गेली वाटतं फिरायला. सगळीकडे शांतता आणि फक्त असा पाण्याचा आवाज. सकाळी तुम्ही बघितलातच पर्या, सुयोगनी दाखवला तुम्हाला. आम्हाला जायचं होतं टाका काढायला, पण त्या पर्याच्या पलीकडे जायचंय. पाऊस पण होता आणि त्या पर्याला पाणी पण भरपूर होतं, त्यामुळे त्याच्यातनं ना जाऊ शकत नव्हतो. थोडं पाणी जर कमी असेल ना तर असा अंदाज येतो, खाली कातळ आहे ना त्यामुळे. आणि ही केळ तर आधी लावलेलीच होती, ती आता फटाफट वाढते. त्याला 2 कोंब पण आलेत खाली, हे बघा. आणि ही जी आहे ती लावली नंतर वेगळ्या जातीतली आहे, तर बघू आता केवढी वाढते. आणि केळी तर छोटीच आहेत, ह्याची पण केळी छोटी आहेत आणि ह्याची पण, पण हाईट वाटतं ह्याची आता जे लावलेल्या केळीची आहे ना ती कमी आहे ह्याच्यापेक्षा. माऊ आलीस? माऊला आमच्या ओलं वगैरे काहीच नाही, माऊ कशात पण नाचते चिखला बिखलामध्ये. रताळीची पण वेल जी वाढली ना ती पण कट करायची आणि दुसरीकडे लावायची, पण सगळं ना राहून जातं. तब्येत थोडी नरम असली की कामं होत नाही कोणती.
आणि आता भाजी पण जे पडवळ वगैरे होते ते सगळे देऊन टाकले. एकच आहे तो द्यायचा आहे. एकाने पैसे देऊन ठेवलेले होते भाजीसाठी, म्हणजे जेवढी जेवढी तुमच्याकडे भाजी होईल तेवढी तेवढी द्या. बाजूच्याच काकी आहे, तर त्या आपल्याकडच्या चवळीची शेंग, वांगी घेऊन गेलेल्याच आहेत. भेंडी तर अजून झाली नाही, त्यांना भेंडी हवी होती, पण पडवळ झाला आहे तर त्यांना देईन मी. अजून एक दोन पडवळ सुयोगचे मित्र घेऊन गेले. सकाळी सुयोग डेअरीत जातात तेव्हा एकाचीच आम्ही बनवली, पण भाजी पण मस्त चविष्ट झाली अगदी कोवळ्या पडवळाची. अजून बाकीच्या ज्या आहेत त्या यायला बराच वेळ जाईल मोठे व्हायला, दुधी भोपळा वगैरे. आणि दूध काढायचा पण टायमिंग झाला आहे, 5 वाजता दूध काढायला घेणार. माऊ अशी आमची दिवसातून भरपूर वेळा फिरतच असते परसबागेत. ए माऊ, आम्ही जरी नसलो ना परसबागेत, घरात असलो तरी माऊ आमची दिवसातून 10 वेळा तरी त्या परसबागेत असतेच असते. कोंबड्या एक असतात, कोंबड्या सगळी माती काढण्याची कामं करतात, पण माऊ आमची कोंबड्यांना अगदी पळवते <laughs> माती वगैरे काढत असले तर. तेवढं एक माऊचं आहे. पहिला बोकू होता, आता माऊ.
माऊ. सकाळी तुम्ही बघितलंच की इकडे जे गवत वाढलं होतं थोडं थोडं, ते सगळं मी काढून टाकलेलं आहे. तर इकडचं झालंय सर्व काढून. त्या दुर्वा आहेत म्हणून सुयोग बोलले नको काढू, आपल्याला मंगळवार गुरुवारच्या वगैरे लागतात देवासाठी. आता राहिलंय ते म्हणजे पुढे, तर ते मी जसं जसं मला शक्य होईल तसं मी काढून टाकेन, कारण दारासमोर ना चांगलं वाटत नाही, मग ते ठेवलं तर जास्तच वाढत जाईल, म्हणून आपलं छोटं आहे तोपर्यंत काढून टाकूया. आणि इथे तर मखमली आहेत, त्या त्यांना द्यायच्या आहेत कोणाला तरी, तर ते काही घेऊन अजून गेले नाहीत, त्यामुळे तसेच आहेत. आणि इथे अजून छोट्या छोट्या आहेत, तर त्या तिथेच ठेवणार आहेत, म्हणजे वाढतील तिकडेच. ह्यांना जरा फुलं वगैरे लागून गेली की मग त्याच्या जागी हे लावता येतील तोपर्यंत, नाहीतर मग दुसरीकडे कुठेतरी बघू. तर असं सर्व कामं झालेली आहेत. आणि पाडी ओरडते कारण की दूध काढून आता गुरांना सोडलं आहे परत चरण्यासाठी. आणि आता वांगी काय नाही आहेत, जेवढी होती काल तेवढी सगळी काढून देऊन टाकली. आता येत आहेत थोडी थोडी आपली फुलं येत आहेत आत्ताशी. सगळ्या वांग्यांवरती फुलं फुलं आहेत. कोंबड्यांना पण आत ठेवलं आहे पिंजऱ्यामध्ये टाकून, नाही तर सगळीकडे उगाच नाचत बसतात. ही एकटीच राहिली आणि काळी कोंबडी. तर चला व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.